देशातल्या महिला आता स्वावलंबी होत आहेत, मग ते शिक्षण क्षेत्र असो वा शेती. वर्धा जिल्ह्यातल्या टोना या गावच्या महिला शेतकरी स्वाती दुर्णे यांनी प्रधानमंत्री मुद्रा योजनेचा लाभ घेऊन व्यवसाय सुरू केला. पाहूया त्यांची यशोगाथा.
स्वाती दुर्णे ह्या पारंपरिक शेती करत असे, परंतु त्यांना शेतीमध्ये अतिवृष्टी आणि निसर्गाची साथ न मिळाल्यामुळे त्यांनी शेतीपूरक व्यवसाय जोडधंदा सुरू करण्याचं ठरवलं. त्यांच्याकडे चार गायी होत्या. गावातच मदर डेअरी असल्याने त्यांनी हा व्यवसाय वाढवण्याचं ठरवलं. त्यांनी पंतप्रधान मुद्रा योजनेसंदर्भात माहिती घेऊन सर्व कागदपत्रे देऊन त्यांना एक लाख नव्वद हजार रुपयांचा लाभ मिळाला. मिळालेल्या योजनेच्या माध्यमातून त्यांनी पुन्हा चार गायी आणि एक दूध काढण्याचं यंत्र विकत घेतलं. एकूण आठ गायींमुळे त्यांच्या दुधाच्या व्यवसायात वाढ होऊन आता साठ ते पासष्ट लिटर दूध त्या गावात असलेल्या मदर डेअरी इथे देतात. मदर डेअरी त्यांना दर दहा दिवसांनी त्यांच्या खात्यात दुधाची रक्कम टाकतात.
माझ्याकडे वंशपरंपरागत हा शेतीच हा व्यवसाय होता, पण त्यावर आमची उपजीविका भागत नव्हती. त्यामुळे मग आम्ही उत्पन्न कमी, खर्च जास्त, मग आता काय करायचं, मुलांचं शिक्षण वगैरे कसं भागवायचं, मग आम्ही गाईचा व्यवसाय सुरू केला. मी विदर्भ ग्रामीण कोकण बँक आर्वी येथे मॅनेजर सरांशी कॉन्टॅक्ट केला. सरांनी मला त्याची सविस्तर माहिती समजून सांगितली. मी ते डॉक्युमेंट्स केले. त्यानंतर बाय प्रोसिजर सरांनी मला एक आठ ते दहा दिवसात माझं लोन सँक्शन करून दिलं. मला ते लोन मिळालं एक लाख नव्वद हजार रुपये मुद्रा लोन. सरांनी मला ते आठ दिवसात पैसे दिले. त्यानंतर मी ह्या चार गायी घेतल्या आहे. त्या चार गायी चार गायी आणि माझ्या घरी असलेल्या त्या चार गायीचं उत्पादन पहिले वीस लिटर म्हणजे पर डे चाळीस लिटर होतं दोन्ही टायमाचं. त्यात मला जेवढा फायदा होत होता, त्यानंतर ह्या चार गायी घेतल्यावर आणखी फायदा झाला.
पंतप्रधान मुद्रा योजनेचा लाभ घेतल्यामुळे त्यांना महिन्याला पन्नास ते साठ हजार रुपयांचं उत्पन्न होत आहे. त्यात त्यांच्या गायींचा चारा, पाणी, लसीकरण हा खर्च वगळता त्यांना वीस ते पंचवीस हजार रुपये बचत होत आहे. त्यांनी केंद्र सरकारचे आभार मानले आहेत. असाच लाभ महिलांना मिळाला तर छोट्या आणि मध्यम वर्गातील महिला मोठी भरारी घेऊ शकतात. दूरदर्शन बातम्यांसाठी अक्षय अहिव, वर्धा.